शिवलिंगाची पूजा कशी करावी, काय काय वहावे, त्याचे काय फळ मिळते. शिवलिंगावर जलाभिषेक केल्याने घरातील रोगराई दूर होऊन आजारपण कमी होण्यास मदत होते. शिवलिंगावर गंगाजलने अभिषेक केल्यास भौतिक सुखाची प्राप्ती होते तसेच मोक्ष प्राप्त होतो. शिवलिंगावर दुधात साखर घालून अभिषेक केल्यास बौद्धिक विकास होतो आणि स्मरणशक्ती वाढते. शिवलिंगावर उसाचा रस वाहिल्यास सांसारिक सुख प्राप्त होते. शिवलिंगावर अक्षत वाहिल्यास धनप्राप्ती होते. शिवलिंगावर तीळ वाहिल्यास आपल्या पापांचा नाश होतो. शिवलिंगावर गहू वाहिल्यास संतान प्राप्ती होते तसेच आपल्या वंशाचा नाश होत नाही. शिवलिंगावर मध वाहिल्यास दमा आणि मधुमेह सारख्या आजारात आराम मिळतो. शिवलिंगावर गाईचे तूप वाहिल्यास आपल्या जीवनात प्रगती होते. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मकता येते तसेच त्या व्यक्तीचा समाजात मानसन्मान वाढतो. शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने आपल्या जीवनातील संकटे दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होते. शिवलिंगावर भांग वाहिल्यास तुमच्या जीवनातून नकारात्मकता आणि वाईट वृत्ती निघून जाते आणि सुख प्राप्त होते.